श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशी विवाहाच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत, ज्यांचे लग्न जमत नसेल, वैवाहिक जीवनात काही अडचणी येत असतील, यासाठी हे उपाय आहेत. हे उपाय आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुलसी विवाह हा सण दरवर्षी कार्तिक शुक्ल पक्षाच्या एकादशीला साजरा केला जातो. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशी आणि भगवान शाळीग्राम यांचा विवाह आयोजित केला जातो. तुळशी विवाहात तुळशीचा शाळीग्रामसोबत विवाह केल्याने देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान विष्णूंच्या अनेक रूपांमध्ये शालिग्राम देखील आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी विवाहित महिलांनी उपवास आणि पूजा करावी. तसेच या दिवशी काही विशेष उपाय केल्याने वैवाहिक जीवनात गोडवा येतो आणि नात्यात निर्माण झालेली दरीही दूर होते. तुळशी विवाहाच्या दिवशी रोपाची स्थापना भगवान विष्णूची पत्नी तुळशी म्हणून केली जाते आणि त्यांचा विवाह सोहळा पार पाडला जातो. हिंदू धर्मात हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवसानंतर सर्व शुभ कार्यांना सुरुवात होते. अशा काही उपायांबद्दल सांगणार आहे जे तुम्ही या दिवशी केले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात चांगले परिणाम जाणवतील. या दिवशी मनोभावे पूजा केल्याने वैवाहिक जीवन आणि प्रेमसंबंधातील सर्व अडचणी दूर होतात. वैवाहिक जीवनात काही समस्या निर्माण होत असतील किंवा छोट्या छोट्या गोष्टीवरून मतभेद होत असतील तर तुळशी विवाहाच्या दिवशी हे उपाय करा. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद मिळतो. तुळशी विवाहाच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत ते जाणून घेऊया. पती पत्नीमध्ये सुरू असलेले वैमनस्य दूर करण्यासाठी तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशी आणि शाळीग्रामचे लग्न लावा. छोट्या छोट्या गोष्टीवरून पती पत्नीमधील वाद इतके वाढतात की नात्यात गुंतागुंत निर्माण होते. यासाठी तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीची काही पाने पाण्यात मिसळा. त्यानंतर तुळस मिसळलेले हे पाणी घरभर शिंपडा. या उपायाने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा संपुष्टात येते आणि पती पत्नीच्या नात्यातील समस्या दूर होतात. तुळशी विवाहाच्या दिवशी पती पत्नीने एकत्र पूजा केल्यास त्याचाही फायदा होतो. यामुळे परस्पर प्रेम वाढते आणि वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतात. पूजेमध्ये तुळशीच्या मंगलाष्टकाचे पठण करणेही लाभदायक असते. या दिवशी पूजा केल्याने तुमच्या प्रेम आणि वैवाहिक जीवनात स्थिरता येईल. या दिवशी मंगलाष्टकांचे पठण करावे, ज्यामुळे तुळशी माता आणि भगवान विष्णूंच्या पूजेने नात्यात प्रेम वाढू शकते. तसेच सकारात्मक विचार ठेवा आणि जोडीदारासोबत या मार्गावर चालत राहा, जेणेकरून जीवनात नेहमी आनंद राहील. या दिवशी तुळशी माता आणि भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे नात्यात सामंजस्य, समरसता आणि सौहार्द वाढते. ही पूजा भक्ती आणि श्रद्धेने करावी. तुळशी विवाहाच्या दिवशी माता तुळशी आणि भगवान शाळीग्राम यांचा विवाहविधी करणे धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. हे पारंपरिकपणे नशीब आणि मुलाच्या जन्मासाठी केले जाते. तुळशी विवाहाचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी पूजा केल्यानं अडचणी दूर होतात, सौभाग्य आणि संतती प्राप्तीसाठी या दिवशी तुळशी मातेची पूजा केली जाते. त्यामुळे तुळशी विवाहाच्या दिवशी 16 शृंगाराच्या वस्तू तुळशीला अर्पण कराव्यात. यानंतर भक्तिभावाने अनुष्ठानात शरण जावे. असे केल्याने विवाहात येणारे अडथळे दूर होतात. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशी मातेसमोर तुपाचा दिवा लावावा. यामुळे जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. तुळशी विवाहाच्या दिवशी काही उपाय अत्यंत चमत्कारी मानले जातात. तुळशी मातेसमोर तुपाचा दिवा लावणे हे देखील यापैकीच एक आहे. या दिवशी तुपाचा दिवा लावल्यानंतर तुळशीच्या पाण्याने गंगाजल घरामध्ये शिंपडा. असे केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. तुळशी विवाहात 16 अलंकार अर्पण करण्याची परंपरा आहे. यामध्ये लाल चुनरी, बांगड्या, सिंदूर, बिंदी, लाल साडी या लग्नाच्या वस्तूंचा समावेश आहे. यानंतर तुळशी विवाह पूर्ण विधीपूर्वक केला जातो. तुळशी विवाहाच्या दुसऱ्या दिवशी हे साहित्य एखाद्या विवाहित महिलेला दान करा. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते. जर तुम्हाला तुमच्या मुलाचे वैवाहिक जीवन सुधारायचे असेल तर या दिवशी तुम्ही भगवान विष्णू आणि तुळशीच्या रोपाची योग्य प्रकारे पूजा करावी आणि वेलचीची जोडी भगवानांना अर्पण करावी. पूजेनंतर ती वेलची जोडी तुमच्या मुलाला प्रसाद म्हणून स्वीकारण्यासाठी द्या. जर तुम्ही विवाहित असाल आणि तुमच्या वैवाहिक जीवनात काही समस्या येत असतील तर तुम्ही दोघांनी दक्षिणावर्ती शंख पाण्याने भरून श्री विष्णूला अर्पण करावे. तसेच मंदिराच्या प्रांगणात किंवा कोणत्याही बागेत तुळशीचे रोप लावावे आणि त्याची नीट जोपासना करावी. तर हे आहे तुळशी विवाहाच्या दिवशी केले जाणारे उपाय. या दिवशी हे उपाय करायचे आहेत. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.